निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Rajya Sabha खासदार म्हणून झालेली आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
मला अतिशय आनंद आहे की अतिशय नामवंत विधिज्ञ आणि ज्यांनी अनेक केसेस देशाकरता आणि देशाच्या शत्रूविरुद्ध लढवल्या, अतिशय यशस्वीपणे लढवल्या आणि ज्यांच्या प्रयत्नातून अनेक दहशतवादी, आतंकवादी आणि गुन्हेगार यांना शिक्षा मिळाली, असे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना भारताच्या राष्ट्रपतींनी राज्यसभेवर नमित केलेलं आहे. मी माननीय राष्ट्रपती महोदया यांचे आभार मानतो आणि त्यासोबत भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानतो की मोदीजींनी हा निर्णय केला की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखा एक निष्णात विधिज्ञ जो सातत्याने देशाच्या बाजूने उभा राहतो आणि गुन्हेगारांच्या विरोधात उभा राहतो, त्यांना राज्यसभेवर पाठवलं पाहिजे आणि राष्ट्रपतींच्या कोट्यातनं ते राज्यसभेवर गेलेले आहेत. मी श्री उज्ज्वल निकम साहेब यांचं मनापासनं अभिनंदन करतो. त्यांचेही या ठिकाणी त्यांनी केलेल्या कार्याबद्दल आभार मानतो आणि भविष्यातही देशाच्या संसदेपासनं तर देशाच्या न्यायपालिकेपर्यंत राष्ट्रभक्तीच्या भावनेनं ते अशाच प्रकारे देशाच्या आणि समाजाच्या शत्रूंच्या विरुद्ध लढत राहतील.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.